नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर जे अरबी समुद्रात जे डिप्रेशन होतं ते अजूनपर्यंत सक्रिय आहे. जे बंगालच्या उपसागरात जे मोठा चक्रीवादळ जे निर्माण झालं होतं ते आता विरून गेलेलं आहे. त्याचा कोणताही प्रभाव आता महाराष्ट्रावर नाही होणार. पण जे अरबी समुद्राचे डिप्रेशन आहे ना, ते अजूनपर्यंत सक्रिय आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात येणाऱ्या दिवसात काहीशा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आणि याचा साधारणपणे मार्ग असू शकतो ते गुजरातचा धडकण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाची शक्यता वाढणार. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपण बघू शकतो, तर येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पाऊस शक्यता बनत आहे. तर मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला येत्या 24 तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. त्याच्यात लागून भाग असलेला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर काही भाग आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये हलके मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो, अन्यथा जास्त काही पाऊस दिसत नाही. आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, विदर्भाचे संपूर्ण भाग या जिल्ह्यामध्ये कोणताही पाऊस आपल्याला सक्रिय नाही दिसत आहे. या ठिकाणी क्वचित हलकासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी जास्त काही पाऊस नाही दिसत आहे आपल्याला. तर सध्याकरता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.